माईताई अमोलदादा लांडे यांचा सत्कार आमच्या माता भगिनी गोदऱ्याचे जेवढे महिला बचत गट असतील, सुरकुलेवाडी, भोजनेवाडी, उतळेवाडी, गावठाण, मांडवेवाडी आणि सर्व परिसर त्यांचा सत्कार आमच्या महिलांतर्फे करण्यात येत आहे. मी असं त्यांना हे करतो. माईचा सत्कार आमच्या खामगाव सोसायटीच्या संचालिका चंद्रभागा उतळे या करतील असं मी त्यांना संबोधित करतो. भले ज्यांनी काही वल्गना करायचे त्यांना करू दे, पण गोद्रे गाव हे माईताईच्या, माझ्या भगिनीच्या पाठीमागे 100% उभं आहे. आणि माझी माईताई आजच निवडून आलेली आहे, मी या ठिकाणी जाहीर सांगतो. आणि यानंतर गायकवाड आपलं शुभेच्छा व्यक्त करते माई.
एकाने जाणली आई आळंदीच्या त्या लेकरांनी, अरे देऊन ज्ञानेश्वरी आणि मुक्त केले या जगासी. त्याच पद्धतीने देवाचा राम सखाराम आणि म्हणून तो देव झालाय. आणि या देवाने आपल्यासाठी रक्ताचं पाणी करून प्रत्येक ठिकाणी तो पोचलेला माणूस आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी झाडाला पानं असतील तितका त्याचा प्रवास चालू आहे. आणि त्या प्रवासाला त्यालाही भरभरून तुम्ही साथ करावी, मतदान करावं आणि या घड्याळाच्या चिन्हाला तुम्ही सर्वांनीच मदत करावी. त्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून माईताईंना आणि या ताईंना, अश्विना ताईंना भरघोस मतांनी आणि तुम्हाला जाहीर सांगतो, जसं आमच्या चेअरमनने सांगितलं त्या पद्धतीने आमच्यातला एकही माणूस इकडे तिकडे ढळणार नाही. तुमच्या आवाजात बोलून दाखवतो जरासा, एकही माणूस ढळणार नाही, ढळणार नाही. तुमच्या पाठीशी सगळेजण आहेत आणि तुम्ही लढाऊ असल्यामुळं आमचं त्यामध्ये संगोपन करणारा एकच असा लहरी माणूस आहे का त्याचं नाव आहे भलतं सलतं नाही, वादळ. काय नाव आहे? वादळ. आणि वादळाच्या पाठीमागे एक गोद्रे गाव आहे. चिंता करायची कारण नाही.
धन्यवाद पाटील साहेब. आणि या पुढचा कार्यक्रम अभय वादुळे यांना मी विनंती करतो की आपण चालू करावं.
जा लवकर. जर्किंग नाही बरं का, जर्किंग नाही, जर्किंग नाही. अरे ओ, इकडे काढलं. हे बघ, हे बघ, ताई.
मला वाटते उद्यापासून मी पण हे शर्ट घालून कार्यक्रम करावा. हा अमोल दादा, मला वाटते उद्यापासून हे शर्ट घालून मी कार्यक्रम करावा. हे कोणत्या कार्यकर्त्याने दिलं रे आपल्या? हा इथे त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. ज्यांनी ज्यांनी दिले त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. जबरी. तू ह्या गावचा आहे? नाही. कसं वाटतंय दुसऱ्याच्या गावातील बिना कपड्याचा जाता? काय नाव आहे दादा तुझं?
गौरव तळपे.
गौरव. कसं वाटतंय गौरव? अरे लय डेंजर असं. तू आणलं का ना काय? हा, तुम्ही तीन आणलीत ना? किती दाखवत आहे? कोणत्या अँगलनी शर्ट आहे तुमच्याकडे? तीन आहेत का दाखवा. हे कोट आहे, शर्ट नाही. दे रे नाही, दे चेंडू इकडे. तुमच्या दोघींचे दोन दोन आहेत ना, बरोबर आहे का? या दोघीचे नाही, तुमच्या तीन आहेत ना? हा. एक दोन तीन पळा! अरे नका घेऊ इकडे, दुसरा घेऊन ये तू. हे वाजव, जा लवकर शर्ट घेऊन ये, शर्ट घेऊन ये, शर्ट घेऊन या. आण लवकर ताई, आण आण बाबा, आणलं. आता काय उपयोग आहे? टाक म्हणजे फेक. नंबर नाही कुणाचा सर. गोल मोठा करा, गोल मोठा करा, करा मोठा गोल. सगळ्यांच्या हात वरती. आता एक मी गाणं प्ले करणार आहे. ते गाणं प्ले केल्यानंतर तुमच्यामध्ये उत्कृष्ट डान्स करणारी एक वहिनी असेल, जे देवराम शेठ माहीत आहे स्वतः पाहतील आणि ते पण नाचतील. त्यांना आपण ती 11वी पैठणी देणार आहे. रेडी? तयार आहात? Ganesh, okay. Praful, 1 2 3 गो. हा वाजव. हा. ये ये ये. हा वैभव, लक्ष द्या सगळीकडे.
आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब.
ये
आदिवासी वादळ, आदिवासी वादळ मदतीला धावतंय आदिवासी.
ये ये. Come on. हा, हळू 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 हळू.
हे येऊ द्यावा कुठं कुठे रस्त्यात होतो अपघात, वादळ हे जर होता काही मिनिटात.
ये, हळू हळू हळू. ये, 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 ये.
दवाखाना.
आणि आता आपण बक्षीस देणार आहे. एक पैठणी घेऊन या 11व्या नंबरची. एक महिला निवडलेली आहे, मला सांगितलं इथे. हा आवा, असंच थांबा, असंच थांबा 2 मिनिटं. आता ज्या महिला सगळ्या उभ्या, जोरदार टाळ्या.
ज्यांना बक्षीस मिळेल ते जाऊ नका, ग्रुप फोटो घेऊ आणि मग वाण वाटणार आहे आपण. पैठणी दुसरी ओपन करून ठेवा 10 नंबरची. Thank you आई. आई इथे अभिनंदन. 11वा नंबर देतोय सावित्र्यांसाठी. शेट या ना. अमोल दादा आहेत का? हा, टाळ्या. अभिनंदन आई या इथे आहे. आणि 8वा क्रमांक मिळतो रोहिणीताई बांगर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अभिनंदन. पुढे पहा, स्माईल. जोरदार टाळ्या. अभिनंदन. 6वा क्रमांक भारतीताई भंगरे यांच्यासाठी अभिनंदन, जोरदार टाळ्या. पैसे पुढे द्यायला लागले. अभिनंदन. यानंतर रोहिणीताई टाळ्या. चौथा क्रमांक रोहिणीताई मांडवे. आता मिळत आहे तिसरा क्रमांक. अभिनंदन. ही पण मॅचिंग साडी झाली. अरे वा. वंदनाताई कवटे दुसरा क्रमांक. आणि यानंतर पहिला क्रमांक.
राख मुलबाळ सासू जीव खेड्या लाया.
तुमचा विजय तर फिक्सच आहे, परंतु विजय झाल्यानंतर गोद्रे गावाला तुमच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करायची आहे. मनापासून तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे. सर्व महिलांच्या वतीनं मी या ठिकाणी तुमच्याकडे मागणी करतो का आपल्या गावाला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून पाणी उपलब्ध होईल.
प्रत्येक महिलेला भेटवस्तू भेटणार आहे. जरी तुम्ही हरलेत तरी तुमचं अभिनंदन, जिंकलेत त्यांचं अभिनंदन. आणि आपल्याला अगदी खुशी खुशी तुम्हाला भेटवस्तू देऊन तुमचा सत्कार केला जाईल आणि तुमच्या पंक्तीत आम्ही जेवण करणार आहे. मला आज खूप खुशी खुशी वाटलं, तुम्ही माझ्याबरोबर सर्वांनी एन्जॉय केला, त्याबद्दल तुम्हाला सर्व भगिनींना धन्यवाद.
खर तर आज गोद्रे या गावामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित महिला भगिनी, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व तरुण मित्र मंडळ आणि आलेले सर्व मार्गदर्शक, खर तर आज या कार्यक्रमानिमित्त पैठणीचा खेळ इथे रंगला आणि ज्या दादाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली तो आमचा दादा, तुझं नाव पाठ आहे मला, अभय दादा वारुळे. अतिशय आमच्या महिला अतिशय कष्टाने राहतात, कष्टाने संसार करतात, कष्टाने आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करतात. पण आज त्यांच्या आयुष्यात आज हा आनंदाचा क्षण फक्त तुझ्यामुळे आलाय आणि all credit goes to you.
खरंच तुझं मनापासून आभार. तू असाच गोद्रे गावात येत राह आणि आमच्या महिलांना हसवत राह. आज इथे कार्यक्रम किंवा मी इथे उपस्थित राहिली आहे ते एक उमेदवार म्हणून नाही, तर मला सुद्धा एक संधी मिळाली आहे की तुमच्या आनंदात सहभागी होता यावं. खरंच मी एकच म्हणेल की तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवताय, या आधी दाखवत आले, तो विश्वास असाच कायम ठेवा. खरं तर मी इथे तुमच्याकडे मते मागायला आलेली नाही. मी 4 वर्ष जेव्हा इथे आली होती, सप्त्याच्या दरम्यान, हळदी कुंकवाच्या दरम्यान जो मी शब्द तुम्हाला दिला होता तो शब्द अवघ्या 25 दिवसांवर पूर्ण करायच्या तयारीत आहे. त्याच्यामुळे तुम्ही मगाशी जी मूठ आवळली ती सोडू नका. आता आज आम्ही गोद्रे गावामध्येच होतो, महिलांना घरटी भेट देत होतो, पण अचानक फोन आला. आज गोद्रे गावामध्ये फिरत असताना आपली आई तळपे आई, तिचं इथे घर आहे, म्हणजे कुठे की मी सुद्धा या गावची ग्रामस्थ आहे. खरं तर ती आई मला म्हणाली मगाशी, मला तेव्हा इतकं भावनिक वाटलं ना की मला कळलंच नाही. मला असं वाटलं की मी आयुष्यात काही कमवलेलं नाही, पण ही जी माणसं कमवली त्या माणसांना जपून ठेवायचे मला. कारण आई मला असं बोलली की माई, तू जशी आहेस ना अजूनपर्यंत, तू जशी राहिली आहेस, तू कायम तशीच राहा. मी अशी आहे कारण तुमचं प्रेम मला असं निष्ठेने वागायला शिकवतं. मी स्वतः खोटं बोलत नाही आणि मला कोणी खोटं बोलायला आवडतही नाही. तुम्ही घरामध्ये कोणाला विचारा. त्याच्यामुळे बाकीच्यांसारखं येऊन मी तुम्हाला भूलथापा देणार नाही. मी तुम्हाला म्हणाली होती की जर मी निवडून आली, आता तेव्हा आरक्षण बदललं त्याला काय करणार, पण तरी आम्ही थांबलो नाही. साहेब काम करत होते, मी माझ्या परीने काम करत असताना मी केवाडी गावची सरपंच झाली. माझे मिस्टर काम करतात ते तरुणांसाठी. आता साहेब दादांनी सांगितलं की पाण्याची समस्या आहे, जलजीवन मिशनची कामं ही अर्धी राहिलेली आहेत, पण निवडून आल्यावर 100% मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. पण आता एक त्यात एक ट्विस्ट आहे. आता जलजीवन मिशनची कामं अर्धी का राहिली? लाडक्या बहिणींमुळे.
बरोबर आहे की नाही? पण मी सांगेल, तुमचा विश्वास आहे माझ्यावर आणि मी त्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही. कारण मी तुम्हाला सांगते, माझं 2 वर्षाचं लेकरू आहे, आज सकाळपासून तिला ताप आहे. पण माझ्या हातामध्ये मला माहितीये की अवघे 15 दिवस आहेत की मी आपल्या भागाला, आपल्या महिलांना, आपल्या माणसांना कोणा भुरट्यांच्या हातात नाही जाऊन द्यायचे, की ते फक्त वापरच करतील आपला. का सांगते? कारण आपल्या गावामध्येच असे अनेक प्रसंग आले की त्यावेळेस फक्त लांडे साहेबच उभे राहिले. सारखं सारखं बोलायला आवडत नाही, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही त्या परिस्थितीतून कसे गेलेलो. आम्ही 4च महिला होतो. माझं लेकरू, मी, आमच्या आई आणि आमच्या जाऊबाई आणि त्यांचं छोटं लेकरू, कोणी पुरुष घरात नव्हते. आमचे सगळे चुलत सासरे वगैरे माझे होते, पण ते साहेबांना जेलमधून बाहेर काढण्याच्या धडपडीत होते. अक्षरशः तो वाईट प्रसंग आठवला की वाटतं साहेबांना जेलमध्ये टाकलं ते टाकलंच, माझ्या मिस्टरांचं पण नाव घातलं. आता काय पोराने बापाच्या वाढदिवसाला जाऊ नये का? म्हणजे याचा अर्थ असा की स्वतःच्या लग्नाला नवरदेवानं जाऊ नये, मग कोण जाणार? आणि त्यात अजूनही वाईट परिस्थिती म्हणजे त्या नराधमांना माझ्या 1.5 वर्षाच्या लेकराची पण दया नाही आली. ते म्हणाले माई लांडेचं पण नाव टाका. का टाका बरं? माझ्या लेकराने काय केलं? आता मी 1.5 वर्षाच्या लेकराला घेऊन येरवड्याला जाऊ का? म्हणजे विचार करा ना, माणूस राजकारणापायी आपली नीतिमत्ता एवढी ढासळून ठेवली आहे या लोकांनी की समोर बाई माणूस आहे का तिचं लेकरू आहे, त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त एखाद्याला वाईट ठरवायचे. आता बरं ठीक आहे, सगळे ग्रामस्थांनी मिळून तुम्हाला डबे दिले, म्हणे साहेबांनी डबे दिले, बरं ठीक आहे साहेबांनी डबे दिले, तुम्ही वाटी तर द्या. इथे कोरोनामध्ये स्वतःच पोरग स्वतःच्या बापाला उचलत नव्हतं, साहेबांनी स्वतःची अँब्युलन्स ठेवली. माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा पण माझा साखरपुडा झाला होता, आणि जेव्हा सोमतवाडीला कोरोना सेंटर चालू केलं तेव्हा मी तिथे आली होती. तिथे साहेबांनी स्वतः त्या रुग्णांची सेवा केली, मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवले, तर का पेशंट जे असतील त्यांचं मन प्रसन्न राहावं, ते लवकरात लवकर बरे व्हावे. आणि लोक म्हणतात देवराम लांडे जिथे जातात तिथे व्हिडिओ काढतात, तुम्ही पण काढा, तुम्ही कामच नाही करत त्याच्यामुळे तुमच्याकडे व्हिडिओच नाहीये.
बरोबर आहे की नाही? आणि हे पण मी सांगते का करणं गरजेचं आहे. उद्या हीच लोक उठून आपल्यावर बोट दाखवतील, तुम्ही काय केलंय समाजासाठी दाखवा. दाखवायला पाहिजे की नाही? तुम्हाला साहेबांवर विश्वास आहे? बरं, माझ्यावर विश्वास आहे? तुम्हाला वाटतं मी या गावात पाणी आणेन? इथे 4-5 जणीच आहेत, त्यांनाच पाणी पाहिजे वाटतं. तुम्हाला वाटतं मी पाणी आणेन? या मारुती रायाच्या चरणी इथे उभी आहे. जेव्हापासून मला अक्कल आली ना तेव्हापासून मी त्याची भक्ती करते. निष्ठा मी त्याच्याकडून शिकली. प्रभू रामांप्रती त्याची जी निष्ठा होती तीच माझी तुमच्या प्रती आहे. माझ्या बोलण्यातून कोणाचं मन दुखवलं असेल तर खरंच माफ करा. आज मी झाशीच्या राणीने बाळ पाठीशी ठेवून युद्ध केलं, बरोबर? हिरकणी गडावर गेली होती दूध घालायला, पण खाली लेकरू होता गडाखाली. ते लेकरू तिचं वाट बघत असेल म्हणून ती गड उतरून लेकरापाशी. आता माझी बारी आहे तुम्हा सर्वांसाठी.
शांत बस, इथं आवाज येतो याच्यात.
त्या खुर्चीवर मी नाही बसणार, तुम्ही सगळ्या बसणार आहात, सगळ्या. मी सांगेल, मला कोणावर टीका करायची नाही. मी आहे जशी आहे, मला आवडतं. आता लोक म्हणतात मला आवडतं गाणं गायला, कारण गाणं मला वाटतं मी त्या देवाची भक्ती करते गाणं गाऊन. लोक मला म्हणे आम्हाला गाणं गाता येत नाही, आम्हाला नाटकं करता येत नाही. करा करा ना, तुम्हाला बोलता येत नाही, तुम्ही पैसे देऊन लोक ठेवले ते बोलायला, बरोबर? मग तुम्ही विचार करा, अशा उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर आपली कामं कोण करणार आहे? तो उमेदवार करणार आहे का ते वकील करणार आहे? मी एवढंच म्हणेन, साहेबांचा अनुभव आहे, माझं थोडंसं शिक्षण आहे, त्याची भर घालून त्याची सांगड घालून मला तुम्हा सगळ्यांसाठी काम करायचंय. आता आपण या भल्या मोठ्या सभा मंडपात बसलेलो आहोत. हे सभा मंडप जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके साहेब यांनी दिलेले, त्यांची आपल्याला भक्कम साथ आहे. आता 2 महिने झाले, खरंच मी ग्रामस्थांना म्हणेल, अभय दादा 2 महिने झाले अशा अफवा चालू होत्या की साहेबांना तिकीट नाही भेटणार, लांडे कुटुंबाला तिकीट नाही भेटणार. आणि अवघ्या 2 दिवसावर आले आणि मग म्हणाले कशी उडवली झोप. आणि 2 कसं बोलतो ना काय, नशीब पलटायला 5 मिनिटं पण खूप असतात. दुसऱ्या दिवशी लगेच आपलं तिकीट जाहीर झालं. मग आम्ही पण म्हणत होतो कसा केला पोपट.
आपण एखादी गोष्ट निष्ठेने आणि आपली नियती साफ असेल ना तर ती आपल्याला मिळते. साहेबांचा विश्वास होता. जेव्हा आम्ही पहिल्यांदा अजितदादांना भेटायला गेलो होतो तेव्हा अजितदादा अगदी म्हणजे मुलीसारखं तिथे माझ्यासोबत 10 मिनिटं चर्चा करत होते. आज माझं नाव मोनाली आहे, पण तिथे गेल्यावर सुद्धा जेव्हा मी दुसऱ्या भेटीला गेले नाही तेव्हा साहेब आणि माझे मिस्टर अमोल लांडे गेले होते, म्हणजे तुमचे अमोल दादा गेले होते. तेव्हा साहेबांनी स्वतःहून ही गोष्ट विचारली की अरे अमोल, माई कुठे? ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे, कारण दादांनी जो विश्वास दाखवला, अतुल दादांनी जो विश्वास दाखवला आणि तुमचा सर्वांचा विश्वास जो माझ्यावर आहे त्याला मी कधी तडा जाऊन देणार नाही. सर्वांना इथे माता भगिनी आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, त्यांना एकदा 5 मिनिटं देते, एकदा विचार करा तुम्ही, जर साहेबांनी आपल्या भागामध्ये काम करणं सोडून दिलं तर काय होईल?
बोलला म्हणून.
हा? आई बोलते का तू? ये इकडे. एकीला दोन जोडा असेल जरा बरं वाटतं.
कोणतं? काढतो मी कॅमेरा.
साहेब होतं मला काय माहिती नाही, पण मोबाईल आहे तर मी पाहिजे का लांडे साहेब आहेत. मी म्हणत नाही का लांडे साहेब आहे ते. कोणी म्हणतंय वादळ आला, कोणी म्हणतंय लांडे साहेब आला, पण ते लांडे साहेब नाही आणि वादळ पण नाही. हरिश्चंद्र राजा सत्वशीर आहे. हरिश्चंद्र राजाला काय केलं? लाज म्हणला विषय मित्र का नाही, काय काय केला, अतरी कातरी गळ्यात घातली, पण राजे डळला कसा तुला तसाच हे राजे हरिश्चंद्र येत.
खरंच असं बोललं पाहिजे महिलांनी. आता.